अल्बर्ट आइन्स्टाईनचा जन्म 14 मार्च 1879 रोजी जर्मनीतील उल्म नावाच्या शहरात झाला. ते एका ज्यू कुटुंबात जन्मले. त्यांचे वडील हर्मन आइन्स्टाईन हे अभियंता होते आणि आई पॉलिन कोच या गृहिणी होत्या. बालपणापासूनच आइन्स्टाईन हे शांत स्वभावाचे होते आणि त्यांना बोलण्यात थोडी अडचण होती, पण त्यांच्या मनात खूप खोल जिज्ञासा होती. पाचव्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा एका चुंबकीय कंपासकडे पाहिलं आणि त्यामागचा विज्ञान शोधण्याची त्यांची प्रेरणा सुरू झाली. हीच घटना त्यांच्या वैज्ञानिक प्रवासाची सुरुवात ठरली. त्यांनी सुरुवातीचे शिक्षण म्युनिक येथे घेतले, पण पारंपरिक शिक्षण पद्धती त्यांना आवडली नाही. पुढे त्यांनी झ्युरिचमधील स्विस फेडरल पॉलिटेक्निक संस्थेत, आजचा ETH Zurich, प्रवेश घेतला आणि गणित व भौतिकशास्त्राचे शिक्षण पूर्ण केले. 1901मध्ये त्यांनी स्विस नागरिकत्व स्वीकारले. 1905 हे वर्ष त्यांच्या आयुष्यातील चमत्कारी वर्ष, ॲनस मिराबिलिस ठरले, कारण त्यांनी त्यावर्षी चार महत्त्वाचे वैज्ञानिक लेख प्रकाशित केले. यात विशेष सापेक्षतावाद सिद्धांत, स्पेशल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी, सर्वात प्रसिद्ध आहे, ज्यात त्यांनी E equals mc squared हे समीकरण मांडले. हे समीकरण ऊर्जा आणि वस्तुमान यांच्यातील संबंध स्पष्ट करते. याशिवाय त्यांनी फोटोइलेक्ट्रिक प्रभावावरील संशोधन केले, ज्यासाठी त्यांना 1921 साली भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला. ब्राउनियन हालचाल आणि सामान्य सापेक्षतावाद, जनरल थिअरी ऑफ रिलॅटिव्हिटी, यावरही त्यांनी मोठं संशोधन केलं, ज्यामुळे गुरुत्वाकर्षणाची नव्याने मांडणी झाली. त्यांचे वैयक्तिक आयुष्य थोडे खडतर होते. 1903मध्ये त्यांनी मिलेवा मॅरिकशी विवाह केला आणि त्यांना दोन मुले झाली. मात्र 1919मध्ये त्यांचा घटस्फोट झाला आणि त्यांनी नंतर आपल्या चुलत बहिणी एल्सा लोवेन्थलशी विवाह केला. 1933मध्ये जर्मनीत नाझी सत्तेच्या उदयानंतर त्यांनी देश सोडला आणि अमेरिकेत प्रिन्स्टन येथे स्थायिक झाले. तिथे त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केलं आणि 1940मध्ये अमेरिकेचे नागरिकत्व घेतले. आइन्स्टाईन हे केवळ वैज्ञानिकच नव्हते, तर ते मानवतावादी विचारांचे होते. त्यांनी युद्धाचा विरोध केला आणि नेहमी शांततेचा पुरस्कार केला. महायुद्धाच्या काळात मात्र त्यांनी अमेरिका सरकारला पत्र लिहून नाझी जर्मनीच्या अणुशक्ती प्रयोगांबद्दल सावध केलं, ज्यामुळे पुढे मॅनहॅटन प्रकल्प सुरू झाला. परंतु युद्धानंतर अणुबॉम्बमुळे झालेल्या विध्वंसामुळे ते फारच व्यथित झाले. 18 एप्रिल 1955 रोजी न्यू जर्सी, प्रिन्स्टन येथे अल्बर्ट आइन्स्टाईन यांचे निधन झाले. मृत्यूसमयी ते 76 वर्षांचे होते. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे संशोधन, विचार आणि मानवतावाद आजही जगभर प्रेरणा देतात. त्यांच्या जीवनाने हे सिद्ध केले की प्रखर जिज्ञासा, कल्पकता आणि सत्याची ओढ असलेली व्यक्ती विज्ञानात क्रांती घडवून समाजालाही दिशा देऊ शकते. अल्बर्ट आइन्स्टाईन यांचे नाव आजही प्रतिभा आणि विज्ञानाचे प्रतीक म्हणून घेतले जाते.